ओ. तर नमस्कार मित्रांनो, तर आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर विषय असा आहे की आज सुट्टी आहे, त्यामुळे घरातल्यांनी लगेच सुट्टीचा आनंद घेऊन देत नाही. काय बी म्हणते, सुट्टीचा आनंद मिळणार नाही. आणि शनिवार आला, रविवार आला का लगेच रानात फायदा करून आमच्याकडं घेणार आहे ती. तर आता उसाच्या जी काय आता भांगलन करायचे तण आले ती काढायचं आहे, तेवढ्यासाठी आता आलेलो आहे. पण आता पहिल्यांदा वैरणीचं वजन येऊया, परत मागे येऊ आणि परत भांगायला बसायचं. तर हे बघा इकडं, हे बघा चिक्कू आहे ते, भरपूर चिक्कू, त्याच्या मागं पेरू आहे ती काढून न्या लागली ती, मोठे मोठे झाली ती आता. भावानू गाडी बघा कुठं घातले मी, ओय डायरेक्ट सर्यात मी कशी बी कशी बी चालवायची, सुट्टी द्यायची नाही, गाडी स्क्रॅपलाच गेली पाहिजे. हे बघा कसं, हो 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 हो, सुट्टी नाही, डायरेक्ट आता घालू काय, घालू काय पुढं, जागा स्टॉप झाली. ओ थांब, हो हो हो. गाडी गाडी आज स्क्रॅपला आहे.
कुठे आहे माऊली तुझी दिसना? हा या लागले, या लागले.
गाडी नुसती पेटवून ठेवली. इकडे घालायची आहे. माऊली गाडी धरा तुम्ही फक्त, बांधून उडवत नाही अशी गाडी, डायरेक्ट टप्पी करायची गाडीला. पडलो तर उचला या, पडलो तर तेवढं उचला या मला. तर मित्रांनो आता ज्या आपण सरीतनं गाडी बाहेर काढली, बघू शकताय. काय गाडी चालवायची नव्हती तरी प्रयत्न करून काढली.
डुंबू असं वलडून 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 यात होतं. तर बघू शकताय आपण फायनली रस्त्यावर आहे. तुम्हाला मी दावलेलं नाही व्हिडिओमध्ये, कारण मी एकटाच कसा व्हिडिओ बनवायचा, चालवाय बी गाडी आली पाहिजे का नको, म्हणून आपण केला नाही व्हिडिओ. म्हणलं आता रस्त्यावर आल्यावर बनवावा. तर तुम्ही बघू शकताय आपण फायनली वज बाहेर काढलेला आहे. आता चला जनावरांच्याकडे जाऊया घेऊन. तरी बघू शकताय पुढं जमतंय का? हे भरपूर घाललं संध्या वैरण. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय आताच वैरणीचं वजन आणलंय, यांना वैरण पण टाकली आपण. तर ही बघा, तर इथं मित्र बसलेले आहेत, थोडा वेळ त्यांच्याबरोबर बोलूया. काय चाललंय, काय बघा, काय करायला लागले बघूया, बघूया काय करायला लागले. कसं आपला ब्लॉग बघायला लागले.
मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण जायचं आहे कबड्डी खेळाय. तुम्हाला मी कबड्डी खेळताना दिसेलच.
अरे नाही कुठं आहे, सुरुवात लगेच तुझ्यानेच झाली पाहिजे काय. तर रवी आपल्या ब्लॉग बघतोस तू? तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय रवी राजा आपल्या मित्र जवळ बसलेला आहे. तर त्यानं तो कशा ब्लॉग बघतो माहिती आहे का तुम्हाला? तर तो टीव्ही बघते. कशा बघतो तुम्ही?
टीव्हीवर चांगले ब्लॉग असते त्यांचं, लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा, तर मित्रा सपोर्ट असू दे तुझा.
नक्कीच.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही पूर्ण आपली कमिटीची आणि अशीच खेळणारी पोर आहे ती. मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही पोर आहे ती, यांचीच खेळते ती आणि यांचीच प्रॅक्टिस करणार काय करणार.
त्याला बोलू त्याला.
<laughs>
काय धावत होतो?
आण, आण,
डीजे ऋग्वेद, डीजे ऋग्वेद, सगळ्यांचा चाट्या.
ओ, ए, थांबा, वरण पडली ती. ए कॉन्टेंट गावला वरण पडली ती. हो, मी उचला बिचला नाही, गाडी एकुलती एक आहे. आहे ते दोन, पण एवढा ही पिकअप नाही आला. ए.
ए रे यार गाडी, ए बाबा, ए गरीबाची गाडी मुडशील, सोड सोड तू. हॅलो. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं आजची चेष्टे चेष्टेत आता भांडणं झाली होती. तर काय एवढा विषय झालेला नाही, चेष्टेतच होता. तर आता आपण जाऊया घरला परत आणि रानात बी जायचं आहे. चला मग, काही बसली ती, चला.